परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये दिनांक पाच सप्टेंबर पासून बंजारा समाज बांधव असलेले विनोद आडे यांच्या वतीने सकल महाराष्ट्रातील बंजारा समाजाला व्हीजेएनटीमधून काढून या ठिकाणी एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावे, जे की हैदराबाद गॅजेटच्या नियमानुसार, या मागणीसाठी त्यांनी आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान आज म्हणजे या ठिकाणी आज गणेश चतुर्थीचा शेवटचा दिवस आहे आणि अशा सणसुदीच्या काळात देखील ते पाऊस प्रचंड प्रमाणात जिंतूर शहरात सुरू आहे. या देखील त्यांचं आंदोलन सुरू आहे. अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना काही समाज बांधवांना आव्हान करायचे, त्यांचं कोणतं आव्हान करायचं आहे याबद्दल त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जिंतूर तालुका माईर सकल बंजारा समाजे म्हणून म विनंती करो छु, म विनोद आडे, जे की आपण सध्या रो मुद्दा चालूचा आरक्षण रो, वो आरक्षण सारू जे आपण आता अ, उपोषण कर रेचा, वो उपोषण सारू आपण सकल बंजारा जिंतूर तालुका जत्रा पण बंजारा समाज माईर जे मार भाई बहन याडी बाप दादाच, मग उन्होंने एक विनंती कर रो छु की जे आपण सात तारीखेन जे बैठक हेवाळ हेती अमरगड येते वो रद्द करणे में आवगीचं आणि जे नवीन प्लेसचं आपण जे ठिकाणचं उच वसंतराव नाईक साहेब हेरो पुतळा जिंतूर ठिकाणी. आणि मग तर मी फक्त एक विनंती करो छु की फक्त ही जी लढाईचं नाही घळमोट लढायचं ही मारती एकले ते कोणी हेवा जतेच ताणी तम्मन सात दोन्ही आपण चेक एक वाणी तम्मन ॲज अ कार्यकर्ता चावणी तम्मन जो काय ॲज अ भाई ॲज अ मार याडी ॲज अ मार बाप हानू चेक मन एक रिलेटिव्ह करण चावचं, एक नातेवाईक करण चावचं आणि आपण एक लोईरो लढाचं तो आपण चेक म्हणून ताणी ही आते ती सुरुवात करायचं आणि दिल्लीत जाणता खतम करायचं. यार सर्व सर्व बंजारा समाज म्हणून मार विनंतीचं आयवाळे सवारे सात तारीखे रविवारचं तो मग अकरा वाजता आता भेटो चेक आपल्या समाजेर जे प्र मोठे मोठे लोकचं व आता आवाळचं आपल्या भेट्याचं वर आपण अंगेर काही प्लॅनिंगचं करेरचं तो येर सारू मग बला रोचू काही हानू अ, काही गैरसमज वगैरे मत करो. जे हेच उ आप- एकच ठिकाणचं उच वसंतराव नाईक साहेब पुतळा जिंतूर तालुका. आणि दुसरं वात म्हणजे मन पुरे जिंतूरे मेर मार बंजारा समाजेने एक वात केच म मार छो मिनारो छोराच वन सोडन ताणी मग मला काय આપણે न्याय भेटीन चाल करन ताणी मग आता आंदोलन भेटोचो मग पाणी बाटी चेक सोडून भेटोचो या તમારે ફક્ત એક તે દી ઘંટા માંગરો છો जिंतूर तालुका मेर समाजात लोक एका दिकाळो नाही रे काही ताकद एका दिकाळो नाही. नानक्यापणे आपण देखते ते ते चलो मुंबई चलो दिल्ली, आज आज एकदम करण दिकाळा नाही आपण चलो जिंतूर.
फक्त समाजे सारू करे अरे घणे लोक मर गे रे समाजे राज्य सारू देश सारू. आपण फक्त जर दी घंटा जर समाज सारू दे सकानी नी तो આપણે यात्रा दुर्दैव मन क्या कोई छे यात्रा ध्यान रखाडो. बस यात्रा मार शेवट करू तो मग તમે कळकळीर विनंती करू तो फक्त आव मन फक्त दी घंटा जो તમાर फक्त दी घंटा जास्त काही नाही बाकी मग सांभाळलो तू. तम जर आवगे नहीं तो मार परिवार आवगो मार भाई लेन आवगे करन मत समझो. बस एका ध्यान दो. जय सेवालाल.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की आपण हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार केंद्र सरकारकडे महाराष्ट्र सरकारतर्फे अ, शिफारस करण्यात यावी की महाराष्ट्रातील सकल बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये टाकण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे शिफारस करावी. सकल बंजारा समाजाकडून विनंती आहे.
सेन जय सेवालाल. म सो संगीताताई
जाधव की जे आप आपणे सारू जे आरक्षण मुद्दो चालरोच एस टी प्र प्रवर्गे में આપણો समावेश करून देणू बंजारा
ओर सारू मारो विनोद आडे विजय आता उपोषण
एर सारू से मार बंजारा भाईन वडीलधारी
माता भगिनी
सेन विनंती करू छु की सवारी ये આપણો जे सात तारखेला आपण हे लढाई सारू जे आपण मुद्दो मीटिंग रखाड मेलेचा हाऊ बैठक आपण वसंतराव नाईक पुतळा कन मेन रोड जालना रोड जिंतुरे में आपण वो बैठकीरो आयोजन करे मामेलो छ. तो ये बैठकी सारू तमाम मार सकल बंजारा बांधव मार माता भगिनी ये बैठकीनं जास्तीत जास्त उपस्थित रेणू व ये आपलो भाई विनोद भाऊ येना एरो मनोबल बढ़ाय सारू आपण सेना तो उपस्थित रेणू.
प्रत्येक मार भाई बंदेनं म्हणजे यात भेट दे भेट देणू हाही आवश्यकच, कारण जे आज महाराष्ट्र शेजारीच जे कर्नाटक आंध्रा येमाई जे जे आपण बंजारा बांधव एस टीम छ तो આપણે महाराष्ट्रेमच का छेचा एर सारू આપણે एकजूट रेणू एकीरो नारा हातेम रेणू हाई खूप महत्वेर बाबच. एर सारू सेवेन सवारा अग्यारा वाजता वसंतराव नाईक पुतळा कन जिंतुरेम ये बैठके सारू गामे गामेर भाईबंद याडी माता भगिनी शे आपणे पोशाखे माई आणताई उपस्थित ये जाणू हाई म तमेन सेन हात जोडून विनंती करू छु. जय सेवालाल, जय गोर.
मी संतोष राठोड कुराडीकर गावकर. आज त्यांचा दुसरा दिवस आहे. हा, आणि उद्या जिंतूर तालुक्यातील महाराष्ट्रातील तमाम बंजारा बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की जेणेकरून अंबरगड ठरवलं होतं, पण आज जिथं उपोषण करता बसलेला आहे, तर माझं एक वैयक्तिक मत आहे की सगळ्यांनी समाजाने इथं यावे वसंतराव नाईक पुतळ्यासमोर.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार हैदराबाद गॅजेटच्या नुसार मराठा समाज बांधवाला कुणबी संवर्गातून या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातून त्यांना आरक्षण देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री यांच्या वतीने करण्यात आलेली. त्याच अनुषंगाने बंजारा समाजाचा देखील या ठिकाणी हैदराबाद गॅजेटमध्ये व्हीजेएनटी नसून एस टी प्रवर्गात त्यांचा समावेश आहे आणि याची दखल घेत या ठिकाणी जिंतूर येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे आणि या आंदोलनकर्त्याचा दुसरा दिवस असून आता त्या मंडळीने आपल्याशी संवाद साधताना सांगितले की तमाम महाराष्ट्रातील बंजारा समाज बांधवांना त्यांनी त्यांच्या मूळी भाषेत या ठिकाणी संवाद साधून आव्हान केलेलं आहे. उद्या दिनांक सात सप्टेंबर रोजी अमरगड येथे भव्य बंजारा समाजाचा आरक्षण संदर्भात मेळावा आयोजित करण्यात आलेला होता, मात्र तो या ठिकाणी बदल करण्यात आला असून उद्या सात सप्टेंबर सव्वा अकराच्या समोर जिंतूर शहरातील वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातील वंचित घटकातील समाज बांधवांनी या परिसरात येऊन आपल्याला आरक्षणाची रणनीती कशी आखायची या संदर्भात सर्व समाज बांधवांची एकमत करून पुढील लढा कसा द्यायचा या संदर्भात यावयाचे आहे. त्यामुळे सर्वच बंजारा समाजाने विशेषतः या ठिकाणी उद्या सव्वा अकराला वसंतराव नाईक पुतळा जालना रोड परिसरातील जिंतूर या ठिकाणी यावे असे यांच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी आव्हानाला आता बंजारा समाजाकडून कितपत प्रतिसाद बघ मिळतो हे उद्याच्या सात सप्टेंबर रोजी होणाऱ्या या मेळाव्याच्या अनुषंगानेच कळू शकेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.